नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण G M C Nanded यांची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नांदेड विभागातली ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. प स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीससाठीची ही सरळ सेवा पद्धतीने ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जी एम सीची वर्ग चारसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर याच्यासाठी असणारे पदे जे आहेत तर ते आता आपण पाहणार आहोत. एकूण पदे जे आहेत ते चौवेचाळीस असणार आहेत. मग याच्यामध्ये शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय तसेच रसशाळा वरिजाबाद नांदेड येथे अडोतीस पदे आहेत. त्यानंतर शासकीय आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय तसेच रसशाळा वरिजाबाद नांदेड येथे चार पदे आहेत. त्यानंतर गड्ड यंत्रचालकसाठीचे दोन पदे, असे एकूण चौवेचाळीस पदे जे आहेत तर ते असणार आहेत. जी एम सी नांदेडची ही दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात आहे. याच्यामध्ये प्रस्तुत परीक्षेमधून भरायची कड्ड म्हणजे वर्ग चारसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. वेबसाईटची लिंक जी आहे तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते तुम तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत याच्यासाठी अर्ज करण्यासाठी तर त्या देण्यात आलेल्या आहेत. तर जाहिरात जी आहे तर ती दोन हजार पंचवीससाठीची असणार आहे. जी एम सी नांदेड आहे. त्यानंतर सांगली मिरजसाठीची पण जाहिरात आलेली आहे. त्यानंतर जे आहे ससून महाविद्यालय जे आहे, सॉरी, ससून रुग्णालय आहे. त्यानंतर मुंबईची जी एम सीची जाहिरात जी आहे तर तीही सध्या आलेली आहे. जे विद्यार्थी ज्या ज्या भागातून अर्ज करण्यासाठी इच्छुक आहे तर ते त्या त्या भागामध्ये अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठीचे जे आहे तर त्या तरतुदी जे आहेत त्या त्या जाहिरातीनुसार तुम्हाला बघता येणार आहे. तर आरक्षणासंदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत, पात्रता आहे, त्यानंतर वयोमर्यादा आहे, त्यानंतर एकूण कुठल्या पदासाठी किती जागा आहेत, म्हणजे कुठलं पद आहे, हे संपूर्ण डिटेल संवर्ग जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. तर त्या त्या जाहिरातीनुसार त्या त्या तुम्हाला बघता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते तुम्हाला मागितलेले आहे, त्याप्रमाणे तुम्हाला तिथं पात्रता असणं आवश्यक आहे. तर याच्यासाठी जे आहे तर दहावी पास असणं आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे माजी सैनिक असाल तर तुम्हाला शैक्षणिक अर्हतेचा गुणवत्ता जे आहे पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांना एस एस सी उत्तीर्ण झाल्याचा तर किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्याचे ते अशा पदांना अर्ज करू शकतात. त्यानंतर जे आहे वयोमर्यादा जी आहे तर ती देण्यात आली. खुल्या प्रवर्गासाठी जे आहे ते अठरा ते अडोतीस आहे. मागास वर्गातून असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. त्यानंतर अंशकालीन असाल तर अठरा ते पंचावन्न आहे. त्यानंतर माजी सैनिक असाल तर अठरा ते पंचेचाळीस आहे. खेळाडू असेल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. दिव्यांग असाल तर अठरा ते चाळीस आणि पंचेचाळीस टक्के जे दिव्यांग असाल त्यांच्यासाठी, प्रकल्पग्रस्त असेल तर अठरा ते पंचेचाळीस आहे. माजी सैनिक असाल तर अठरा ते तुम्हाला तीन वर्षाचं कन्सेशन आहे किंवा पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. याच्यासाठी जे आहे परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, तर याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी असे पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी, शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी असे पंचवीस पंचवीस प्रश्न प्रत्येक संवर्गासाठी असणार आहेत. परीक्षेचा कालावधी जे आहे तर ते दोन तासाचा असणार आहे, म्हणजे एकशे वीस मिनिटाचा. आणि परीक्षेचं स्वरूप जे आहे ते ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. परीक्षेचं जे आहे ते तुम्हाला देण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक पन्नास गुण जे आहे तर ते प्रत्येक सब्जेक्टसाठी असणार आहे. तर म्हणजे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं तुम्हाला याच्यासाठी कंपल्शन असणार आहे. त्यानंतर विहित कागदपत्र प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करण्याबाबतचं देण्यात आलेलं आहे. आर अर्ज करण्यासाठीचे डॉक्युमेंट जे आहेत तर ते इथे देण्यात आले आहेत. तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट जे आहेत ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर सर्व डॉक्युमेंट असतील तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. त्याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. त्यानंतर जे आहे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क आणि अर्ज करता येणार आहे. त्याच्या संदर्भातल्या डिटेल देण्यात आल्या. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा कालावधी असणार आहे. हेल्पलाईन नंबर जे आहे तुम्हाला अर्ज करताना काही अडचणी आल्यास तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर ही होती G M C नांदेड यांची जी दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.